Mortgage अर्थात गहाण खत. Property Law मधील मॉड्यूल नंबर 5, हस्तांतरण मालमत्ता कायदा 1882च्या कलम 58 अंतर्गत गहाण या संज्ञेची व्याख्या करा. वैध गहाणच्या अत्यावश्यक घटकांचे स्पष्टीकरण द्या. या कायद्यान्वये मान्यताप्राप्त विविध प्रकारचे गहाण स्पष्ट करा. म्हणजे Mortgage या प्रकरणाबद्दल आपल्याला सविस्तर एक 4 मुद्द्यामध्ये विस्तृत माहिती विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो आपल्याला पाहायची आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अर्थात जास्तीत जास्त शेअर करा. नवीन असाल तर YouTube channel Law in Marathi हे सबस्क्राईब करायला विसरू नका. जोडले जा. या मुद्द्यावर, या विषयावर किंवा व्हिडिओ संदर्भात कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं, लाईक केल्यानंतर हाईप नावाचं अजून एक लाईक करण्याचं बटन येतं, त्याच्यावर लाईक करून पॉईंट्स द्यायला विसरू नका. पाहत रहा Law in Marathi. Mortgage प्रस्तावनेच्या माध्यमातून या विषयाची संक्षिप्त माहिती आपण पाहूया. गहाण म्हणजे अर्थात Mortgage म्हणजे अशी एक कायदेशीर हमी व्यवस्था ज्या अंतर्गत कर्जदार अर्थात गहाणदार आपली विशिष्ट अचल मालमत्ता कर्जाच्या बदल्यात कर्ज देणाऱ्याला ग्रहणधरी अर्थात गहाणग्राही म्हणून देतो किंवा त्याच्याकडे Mortgage ठेवतो. कर्जाची परतफेड न झाल्यास गहाणग्राहीला त्या मालमत्तेतून कर्जाची वसुली करण्याचा कायदेशीर अधिकार मिळतो. उदाहरणार्थ, अने बँकेकडून कर्ज घेतले व हमी म्हणून आपले घर गहाण ठेवले. अने कर्ज फेडले नाही तर बँकेला ते घर विकून कर्ज वसूल करण्याचा अधिकार आहे. गहाणाची व्याख्या कलम 58 हस्तांतरण मालमत्ता कायदा 82. कलम 58 नुसार गहाण म्हणजे विशिष्ट अचल मालमत्तेवरील हक्काचा हस्तांतरण, तो कर्जाच्या स्वरूपात दिलेल्या किंवा देण्यात येणाऱ्या रकमेची, अस्तित्वात असलेल्या किंवा भावी देणीची किंवा आर्थिक जबाबदारी निर्माण करणाऱ्या कराराची पालनाची हमी देण्यासाठी केला जातो. गहाणदार ज्याने आपली मालमत्ता गहाण ठेवली, गहाणग्राही ज्याच्याकडे मालमत्ता गहाण ठेवली. याचा अर्थ आपण Mortgage ज्यावेळी करतो त्यावेळेस आपण कोणाकडे आपली घर जमीन गहाण ठेवतो तो म्हणजे गहाणग्राही, आणि गहाणदार म्हणजे आपण ठेवतो म्हणून.
गहाण रक्कम, मूळ रक्कम व व्याज ज्याची परतफेड हमीने केली जाते. गहाणपत्र, ज्या लिखित साधनाद्वारे गहाणाची नोंदी होते. टीप: गहाण करताना मालकी हक्क गहाणदाराकडे राहतो, परंतु गहाणग्राहीला त्या मालमत्तेत कायदेशीर हक्क मिळतो जोपर्यंत कर्जाची परतफेड होत नाही. मालमत्तेच्या हक्काचा अर्थात मालकीचा असा हस्तांतरण जो कर्जाची परतफेड किंवा एखाद्या जबाबदारीचे पालन करण्याची हमी स्वरूपात दिला जातो आणि जो निश्चित अटीनुसार परतफेड किंवा जबाबदारीचे पालन पूर्ण झाल्यानंतर रद्द किंवा अमान्य होतो. याचा अर्थ असा की गहाण हे केवळ हमीचे साधन आहे. कर्ज फेडणाऱ्या किंवा फेडल्यावर किंवा अट पूर्ण केल्यावर गहाणाचा हक्क संपतो आणि मालकी पुन्हा गहाणदाराकडे निर्विवादपणे परत येतो. गहाणाचे अत्यावश्यक घटक. गहाण ही एक कायदेशीर हमी व्यवस्था आहे जी हस्तांतरण मालमत्ता कायद्यानुसार कलम 58 मान्य आहे. वैध गहाणासाठी खालील घटक आवश्यक आहेत. मालमत्तेवरील हक्काचा हस्तांतरण. गहाणदार संपूर्ण मालकीचा हक्क हस्तांतरित करत नाही. तो हक्क हमी स्वरूपात मर्यादित हक्क गहाणग्राहीकडे देतो, जो कर्जाची परतफेड होईपर्यंत राहतो. कर्ज फेडल्यावर हा हक्क संपतो. मालमत्ता अचल असणे आवश्यक. गहाण फक्त अचल मालमत्तेवरच तयार केला जाऊ शकतो. उदाहरणार्थ जमीन, घर, इमारती, कार्यालयीन इमारती इत्यादी. चल मालमत्तेवर गहाण तयार करता येत नाही. हस्तांतराचा उद्देश. गहाण करण्यामागे उद्देश हा कर्जाची हमी देणे, आधीची किंवा भविष्यातील देणी सुरक्षित करणे किंवा करारातील एखाद्या आर्थिक जबाबदारीचे पालन सुनिश्चित करणे हा असतो. परत मिळवण्याचा हक्क. मोचन हक्क. कर्जाची रक्कम व व्याज पूर्णपणे फेडल्यानंतर गहाणदाराला आपली मालमत्ता परत मिळविण्याचा कायदेशीर हक्क असतो. त्या हक्काला मोचन हक्क. गहाणदार हा मूळ हक्क नाकारू शकत नाही. कायदेशीर अंमलबजावणी पात्र करार. गहाण वैध होण्यासाठी तो लेखी स्वरूपात करावा लागतो. आवश्यक मुद्रांक शुल्क भरलेले असावे आणि नोंदणी कार्यालयातून नोंदणीकृत असावा. त्यामुळे वाद निर्माण झाल्यास न्यायालयीन अंमलबजावणी करता येते. शर्तीने गहाणखत कलम 58 क.
अर्थात त्याची रचना अशी आहे. गहाणदार आपली मालमत्ता जणू विकतो, पण विक्रीला एक अट जोडलेली असते. ती अट म्हणजे ठराविक मुदतीत कर्ज फेडले नाही तर विक्री कायमची होते. कर्ज फेडले तर विक्री रद्द होते आणि मालमत्ता परत मिळते. अट एकाच दस्तऐवजात असावी, वेगळी कागदपत्रे चालत नाहीत. वैशिष्ट्ये: गहाणदाराला वैयक्तिक परतफेडीची जबाबदारी असते. गहाणग्राहीला केवळ जमिनीचा हक्क फोरक्लोजर मिळतो, विक्री हक्क नसतो. उदाहरण प्रकरणात तांबोळी रामायणलाल विरुद्ध घरची चिमणलाल केशवलाल. गहाण शर्ती स्पष्टपणे ऐवजात असणे आवश्यक. उपभोगाधिकाराचा गहाण म्हणजे उपभोगाधिकाराचा जो गहाण प्रकार आहे तो कलम 58 ख. रचना: गहाणदार मालमत्तेचा ताबा गहाणग्राहीकडे देतो किंवा देण्याचे आश्वासन देतो. गहाणग्राहीचा हक्क ताबा ठेवणे, मालमत्तेतून मिळणारे भाडे, नफा स्वतःकडे घेणे, हे भाडे, नफा, व्याज किंवा मूळ रकमेसाठी वापरणे. गहाणदार वैयक्तिक जबाबदारी नसते, फक्त ताबा व नफा हक्क असतो. परतफेड होईपर्यंत गहाणग्राही ताबा राहतो. उदाहरण जे प्रकरण आहे ते प्रभाकरन विरुद्ध एम अजगिरी पिल्लई. गहाणदारावर कर्जाची वैयक्तिक जबाबदारी नसते. इंग्रजी गहाण कलम 58 ग. रचना: गहाणदार ठराविक तारखेला परतफेड करील असे मान्य करतो. मालमत्तेवरील पूर्ण हक्क गहाणग्राहीकडे जातो. परतफेड झाल्यास मालमत्ता परत देण्याची अट असते. गहाणदार म्हणजे जो गहाण ज्याच्याकडे देणार आहे तो. गहाणदारावर वैयक्तिक परतफेडीची जबाबदारी असते. गहाणग्राहीचा हक्क परतफेड न झाल्यास मालमत्ता करून वसूल करणे. वैशिष्ट्य: पूर्णपणे हक्क हस्तांतरित होतो, पण परतफेडीनंतर मोचन हक्क राहतो. हक्कपत्र ठेवीद्वारे गहाण 58 घ. रचना: ठराविक शहरात राज्य सरकार जाहीर केलेल्या ठिकाणी गहाणदार मालमत्तेचे हक्कपत्र कर्जदात्याकडे ठेवतो. अट: प्रत्यक्ष किंवा सांकेतिक ताबा पुरेसा. हक्कपत्र ठेवण्यामागे हमी निर्माण करण्याचा उद्देश असावा. नोंदणीची गरज नाही, कारण हा तोंडी व्यवहारही असू शकतो. वैशिष्ट्ये: व्यापारी क्षेत्रात तातडीने निधी उभासाठी उपयुक्त. अपवादात्मक गहाण कलम 58 ड. दोन किंवा अधिक गहाण प्रकाराची मिश्रण. वैशिष्ट्य: क जबाबदार करारपत्रात नमूद केल्याप्रमाणे ठरतात. स्थानिक प्रथा किंवा रूढी देखील लागू शकतात. उदाहरण: उपभोगाधिकार गहाण अधिक शर्थीने विक्रीचा गहाण एकत्रित.
संबंधित सगळं. उपगहाण. गहाणग्राही आपला गहाणातील हक्क दुसऱ्याला गहाण ठेवतो. पुन्हा गहाणदार तीच मालमत्ता दुसऱ्या व्यक्तीकडे गहाण ठेवतो पहिल्या गहाणग्राहीच्या परवानगीने. गहाणदाराचा मोचक हक्क, राईट ऑफ रिडम्पशन. गहाण व्यवहारामध्ये गहाणदाराला कर्जाची परतफेड करून आपली मालमत्ता परत मिळवण्याचा जो कायदेशीर हक्क असतो त्याला मोचन हक्क म्हणतात. हा हक्क गहाणपत्रात नमूद अटीनुसार आणि कायद्यानुसार होतो. म्हणजे लक्षात आलं ना की गहाण व्यवहारामध्ये गहाणदाराला कर्जाची परतफेड करून आपली मालमत्ता परत मिळवण्याचा जो कायदेशीर हक्क असतो, ज्याला आपण Mortgage ठेवल्यानंतर जे रिलीज करतो शेवटी ते. मोचन हक्काची अंमलबजावणी. गहाणदार कर्जाची रक्कम व व्याज परतफेड करून गहाणग्राहीकडून मालमत्ता परत घेऊ शकतो. हा हक्क फक्त खालीलप्रमाणेच मर्यादित होऊ शकतो: दोन्ही पक्षांमधील कराराद्वारे, न्यायालयाच्या आदेशाद्वारे आणि कायद्याच्या तरतुदीने. उपगहाण, सब Mortgage. जेव्हा गहाणग्राही स्वतःकडे गहाण ठेवलेली मालमत्ता किंवा त्यातील आपला हक्क दुसऱ्याला गहाण ठेवतो तेव्हा त्याला उपगहाण म्हणतात. उदाहरणार्थ, अने आपले घर ब ला 15,000 रुपयामध्ये गहाण ठेवले. ब ने तोच गहाण हक्क, जसे की कर्ज न फेडल्यास मालमत्ता विकण्याचा, 5,000 मध्ये गहाण ठेवला. पुनई गहाण म्हणजे समसमान गहाण. गहाणदार तीच मालमत्ता पहिल्या गहाणानंतर दुसऱ्या कर्जासाठी गहाण ठेवतो तेव्हा त्याला पुनई गहाण म्हणतात. 1 कोटी किमतीची मालमत्ता बँक ऑफ बडोदाकडे 10 लाख कर्जासाठी गहाण ठेवली. त्याच मालमत्तेला नंतर सिंडिकेट बँकेकडे 5 लाखासाठी गहाण ठेवले. पहिला गहाणग्राही बँक ऑफ बडोदा आपला हक्क पूर्ण वसूल केल्यानंतर दुसरा गहाणग्राही करू शकतो. दुसरा गहाण ठेवण्याकरता पहिल्या गहाणग्राहीची परवानगी व मालमत्तेची. निष्कर्ष. या Mortgage प्रकरणामध्ये, गहाण ह्या प्रकरणामध्ये असं म्हणता येईल की गहाण व्यवहारामध्ये विविध प्रकार असतात. साधं गहाण, शर्तीच्या विक्रीचं गहाण, उपभोगाधिकार गहाण, इंग्रजी गहाण, हक्कपत्र ठेवीद्वारे गहाण, अपवादात्मक गहाण. यामध्ये मोचक हक्क हा गहाणदाराचा सर्वात महत्त्वाचा हक्क असून तो कर्ज परतफेड केल्यानंतर मालमत्ता परत मिळणे हमी देतो. उपगहाण व पुनर्गहाण या संकल्पना व्यवहारातील विविध गुंतागुंत वाढवतात. या Mortgage च्या अर्थात गहाण या प्रकरणावरून आपल्याला एक गोष्ट लक्षात आली की हस्तांतरण अर्थात जो कायदा आहे तो कशा पद्धतीने वापरला जाऊ शकतो हे आपण सविस्तर पाहिलं. आपल्याला कशी व्हिडिओ वाटली नक्कीच सांगा. धन्यवाद. इतरही व्हिडिओ पाहत चला. चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.